दहावीचे वर्ष विद्यार्थ्यांसाठी जीवनाला दिशे दे दिशा देणारे, मेहनत, जिद्द आणि चिकाटीनेच यश मिळते. शिक्षक आमदार ॲडव्होकेट किरणराव सरनाईक. रिसोड येथील श्री शिवाजी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय येथे अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी इयत्ता दहावीच्या बोर्ड परीक्षेत गुणवत्ता प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री शिवाजी शिक्षण संस्था वाशिमचे अध्यक्ष व अमरावती विभागाचे शिक्षक आमदार ॲडव्होकेट किरणराव सरनाईक हे होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला विद्येची आराध्य देवता माता सरस्वती, छत्रपती शिवाजी महाराज आणि संस्थापक स्वर्गीय ॲडव्होकेट आप्पासाहेब सर सरनाईक यांच्या प्रतिमांचं पूजन करण्यात आले. यानंतर सर्व मान्यवरांचे शाळेच्या वतीने स्वागत व सत्कार करण्यात आले. या प्रसंगी बोलताना ॲडव्होकेट किरणराव सरनाईक म्हणाले, दहावीचे वर्ष हे विद्यार्थ्यांच्या जीवनाला दिशा देणारे असते. हे वर्ष त्यांच्या भवितव्यासाठी निर्णायक ठरते. मेहनत, जिद्द व चिकाटी हे यशाचे खरे मार्ग आहेत. त्यांनी यावर्षी नव्वद टक्केपेक्षा अधिक गुण मिळवणाऱ्या पंधरा विद्यार्थ्यांचं विशेष कौतुक करताना त्यांच्या यशामध्ये शिक्षक व प्राचार्य यांचं मोलाचं योगदान असल्याचं नमूद केलंय. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून शाळा समिती संचालक पंजाबराव देशमुख, जितेंद्र कुमार दलाल, संजय कुमार जिरवणकर, प्राचार्य संजयराव देशमुख, उपमुख्याध्यापक संजयराव नरवाडे, पर्यवेक्षक गजाननराव भिसडे, मुख्याध्यापक सचिन देशमुख प्राथमिक मराठी व अनिस खान प्राथमिक उर्दू यांची उपस्थिती होती. गुणवंत विद्यार्थ्यांना त्यांच्या पालकांसह भेटवस्तू व पुष्पगुच्छ देऊन गौरवण्यात आले. पालकांचे प्रतिनिधित्व करत अखिल घणकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य संजयराव देशमुख यांनी तर सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन प्राध्यापक विजय देशमुख यांनी केले. या यशस्वी कार्यक्रमासाठी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. यावेळी यशस्वी विद्यार्थ्यांचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, Risod प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.